तर मित्रांनो, पुणे मेट्रोचे दर, तिकीट दर मला वाटतं वाढले आहेत, कारण की आधी जेव्हा मी रामवाडीपासून PMC किंवा बालगंधर्वपर्यंत जायचो तेव्हा मला काहीतरी 17.5 रुपये लागायचे, 17.5. पण त्या दिवशी जेव्हा मी आलो 20 तारखेला, जेव्हा मी 20 तारखेला नाही, सॉरी, 18 तारखेला जेव्हा मी इथून गेलेलो रामवाडीहून, जेव्हा मेट्रो धरली मी पुणे स्टेशनपर्यंत, तेव्हा मला 25 रुपये लागले. आता ते कसं काय लागले, ते फॉल्ट होता की खरंच त्यांनी दर वाढवले, मला परत चेक करावं लागेल. पण तुम्हाला पण तिकीट दर वाढलेले दिसलेत का? कारण की मला तर वाटतं मेट्रोने आता बालगंधर्वपर्यंत किंवा डेक्कनपर्यंत 25 रुपये आकारणं सुरू केलं आहे. तर ह्या प्रकारे आता मेट्रोने पण हळूहळू दर वाढवणं सुरू केलं आहे. आता आपल्याला माहिती आहे की PMPML, PMTने पण, PMT आणि STचे पण दर वाढणार आहे हळूहळू. तर प्रत्येक गोष्टीचे आता म्हणजे मला तर वाटत होतं मेट्रो.